डायरेक्ट काय रोग येईल हो याच्यावर?
नाही नाही, रोग नाही येणार ना, काहीच नाही. शेतकरी मित्रांनो नमस्कार. प्रॉपर मॅनेजमेंट आणि प्रॉपर गायडन्स हा का महत्त्वाचा असतो आहे बघा. एक 20 48चा प्लॉट आहे हा आपल्याकडे. अजून दुसरी बांधणी बाकी आहे, पण फ्रूट सेटिंग बघा. 20 48 म्हटलं की बऱ्याचशा वेळेस शेतकऱ्यांच्या मनामध्ये शंका येत असत्या की जीवाणूजन्य करपा. आता जीवाणूजन्य करपाचं इन्फेक्शन ह्या प्लॉटवरती आहे, 100% आहे, पण नियंत्रणात आहे. जीवाणूजन्य करप्याचं पूर्णपणे इन्फेक्शन आहे, पण पूर्णपणे नियंत्रणात आहे. आणि आज जवळपास 2 ते 2.5 महिने होत आलेले ह्या प्लॉटला कंटिन्यूस जसं प्लांटेशन झालेलं आहे तसं ह्या प्लॉटची लागण ज्यावेळेस झाली त्यावेळेसपासून पाऊस चालू आहे. आणि अजून एक महत्त्वाचं, ह्या प्लॉटची लागण झाल्यानंतरून म्हणजे उष्टे बेड होते, याच्यावरती टरबूज खरबुजाचं प्लांटेशन, टरबुजाचं प्लांटेशन होतं, पण तुम्ही सेटिंग वगैरे पूर्णपणे प्रॉपर बघू शकता.